निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. निझर्णेश्वर देवस्थान मंदिर परिसराचा कायापालट करणार आमदार अमोल खताळ. कोकणगाव येथील 1 कोटी 19 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते पार पडला. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथील निझर्णेश्वर देवस्थान विकासासाठी आणि गावातील अंतर्गत रस्त्यांसाठी एक वर्षाच्या आत तब्बल 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीच्या माध्यमातून निझर्णेश्वर परिसराचा विकास करून कायापालट केला जाणार आहे, असा विश्वास यावेळी आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथील निझर्णेश्वर ते राष्ट्रीय महामार्ग देवस्थान रस्ता 50 लाख रुपये, जोंधळे वस्ती कोकणगाव रस्ता 25 लाख रुपये, तसेच गावांतर्गत रस्ते 15 लाख रुपये असा एकूण 1 कोटी रुपयांचा विकास कामांचं भूमिपूजन आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते झाला आहे. त्यावेळी ते बोलत होते. आमदार खताळ म्हणाले की मी आमदार झाल्यापासून प्रत्येक धार्मिक स्थळांचा विकास करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मागील आठवड्यातच पर्यटन खात्यामार्फत संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील देवगड खंडोबा देवस्थानला ब वर्ग दर्जा देऊन सुमारे 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. 2 दिवसात अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांचा विकास योजनेअंतर्गत 20 ते 30 लाख रुपयांचा निधी वितरित होणार असल्याचं सांगून आमदार खताळ म्हणाले की यापूर्वी संगमनेर तालुक्यात जिरवाजिरवीचं राजकारण झालं, पण आता महाराजांच्या कृपेनं विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाला देवस्थानचे अध्यक्ष बबनराव पवार, उपाध्यक्ष दिलीपराव जोंधळे, खजिनदार बाळासाहेब जोंधळे, विश्वस्त मच्छिंद्र थेटे, सचिव गंगाधर वायकर, रामभाऊ महाराज जोंधळे, भाजप राज्याचे कार्यकारिणी सदस्य दादा पाटील गुंजाळ, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, सुमित काशीद, भाजपचे उपाध्यक्ष खिरामन वायकर, तळेगावचे माजी सरपंच मयूर दिघे, उत्तम दिघे, दत्तात्रय दिघे, नंदू पानसरे, गोपीनाथ पानसरे, दगडू जोंधळे, शिवाजी जोंधळे, बाळासाहेब ढगे, अण्णासाहेब सिंगोटे, अनिल गायकवाड, शरद यलमामे, मयूर दिघे, उत्तम दिघे, दिलीप वायकर, चंद्रकांत वायकर, भाग्यश्री जोंधळे, दादा थोरात, संजय सोनवणे, रामा भोसले, दत्तात्रय पांडव, फकीरा पारधी आदी जण या कार्यक्रमास उपस्थित होते. Rajsatta News bureau, Kokangaon, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.